नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातमी लपवत नाही, दाखवितो. तर बघूया आजची विशेष बातमी काय आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट, बौद्ध समाजात संताप. पुलगाव पोलिसांनी केली FIR दाखल. संविधान निर्माता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल गोंदियात झालेला अपमान शांत होत नाही, तोच लगेच पुलगाव येथील एका तरुणीने सोशल मीडियावर एक आक्षेपार्ह पोस्ट केल्याने शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. संबंधित पोस्ट एका मुलीने केली असून यामुळे बौद्ध समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आरोपी महिला दीक्षा वाघमारे असल्याचे समजले. पुलगाव पोलिसात तिच्यावर FIR दाखल झाल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच अनेक नागरिकांनी पुलगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली. समाज बांधवांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी संबंधित विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील चौकशी सुरू आहे. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत सदर पोस्ट हटविण्यात यश सुद्धा मिळवलेले आहे. या प्रकरणामुळे समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणावर प्रतिक्रिया उमटत असून नागरिकांनी संयम बाळगण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. पुलगाव शहरात सध्या पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. दरम्यान शहरातील विविध संघटनांनी या प्रकरणाचा तीव्र निषेध नोंदवत दोषीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलीस प्रशासनाकडून देखील या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहिल्या जात आहे. महिलांच्या हक्कांचे खरे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि आज एक महिला त्यांचाच अपमान करते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांचेच नव्हे तर संपूर्ण समाजाचे, विशेषतः महिलांचे खरे मुक्तिदाते होते. त्यांनी आयुष्यभर समाजातल्या शेवटच्या घटकांसाठी संघर्ष केला आणि त्यात महिलांची बाजू अधिक ताकदीने मांडली. स्त्रियांचं शिक्षण, त्यांचा सन्मान, त्यांचे हक्क आणि त्यांची आर्थिक सामाजिक सुरक्षा यासाठी बाबासाहेबांनी अनेक कायदे आणि योजना आणल्या. भारतीय राज्यघटनेत समानता, स्त्री पुरुष समान वेतन, संपत्तीतील हक्क, घटस्फोटाचा अधिकार, मुलांवर पालकत्वाचा अधिकार हे सगळे बाबासाहेबांच्या विचारसरणीचे फलित आहे. त्यांनी हिंदू कोड बिल सारखा क्रांतिकारी कायदा आणला, जो महिलांना वारसा हक्क, विवाहात समान अधिकार आणि घटस्फोटासारखे वैध पर्याय देतो. तेव्हा बाबासाहेबांना विरोध करणारे पुरुष नव्हते, तर तत्कालीन व्यवस्थेचा एक मोठा भाग त्यांच्या या विचारांचा विरोध करत होता. पण तरीही त्यांनी एक पाऊल मागे न घेता महिलांसाठी कायदेशीर हक्क मिळवून दिले.
आणि आज 21व्या शतकात शिक्षित समाजात जर एखादी महिला सोशल मीडियावर बाबासाहेबांबद्दल अपमानास्पद वक्तव्य करते, तर हा केवळ त्यांचा अपमान नसून त्या लाखो महिलांचा देखील अपमान आहे, ज्यांना बाबासाहेबांनी मानाचं, स्वतंत्र विचाराचं आणि अधिकाराचं जीवन जगायला शिकवलं. हा अपमान केवळ वैयक्तिक मत किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून न पाहता सामाजिकदृष्ट्या तो अत्यंत गंभीर आहे. बाबासाहेब हे एक व्यक्ती नव्हते, ते एक विचार होते आणि आहेत. त्यांच्या कार्यामुळेच आज आपण अनेक मूलभूत हक्क आणि समानतेच्या गोष्टी सहजतेने गृहीत धरतो. आज गरज आहे की नव्या पिढीने इतिहास समजून घेतला पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ दुसऱ्याच्या भावनावर घाव घालणं नसून आपलं मत जबाबदारीनं मांडणं असं असायला हवं. बाबासाहेबांच्या कार्याचा आणि संघर्षाचा आदर करणं ही आपल्या समाजाची आणि प्रत्येक स्त्रीची नैतिक जबाबदारी आहे. बाबासाहेब यांना मानणाऱ्या अनुयायांनी आता शांतता राखावी आणि कायदेशीर कारवाईची मागणी करावी. पोलिसांनी या घटनेला गंभीरतेने घेऊन त्या तरुणीला अटक करावी अशी मागणी आता सर्वीकडे होत आहे. सदर घटनेची माहिती घेण्याकरिता वर्धेचे पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांना फोन केला असता त्यांनी मात्र फोन रिसीव्ह केला नाही. WH news bureau report, Pulgaon, Nagpur.
विजय असो, विजय असो.
महत्वाचा विषय साहेब,
थोडसे मागं मागवा, म्हणजे थोडं मागे मागे, थोडं थोडं मागवा. अरे, थोडं मोकळं ठेवा, म्हणजे आवाज जाईल, आवाज जाईल. थोडं मोकळं थांबा.
ए, शांत राहा, शांत राहा.
अरे, मला काही जास्त सांगायचं नाही. याच्यामध्ये तुमचे जे हे होते लोकप्रतिनिधी, त्यांच्याशी डिस्कशन झालेलं आहे. जो गुन्हा आहे तो दाखल होतोय, 2 मिनिटाच्या गुन्हा दाखल होतोय. जे काही कलम आहे ते सगळे यांच्याशी डिस्कस केलेले आहेत. तुमचे जे आहेत त्यांच्याशी आणि जे पुढची प्रोसेस आहे तेही आम्ही आता लगेच करतोय. त्याच्यामध्ये
साहेबाचं असं म्हणणं आहे की बा तिला अर्ध्या तासामध्ये अटक करतो आणि आपल्याला इथून जाण्यासाठी आपण तयारी करावी अशी विनंती साहेब आपल्याला करत आहे आणि त्यांच्यावर आपल्याला विश्वास ठेवावा लागेल. ते अर्ध्या तासामध्ये अटक करत आहे. ती मुलगी ट्रेनमध्ये आहे, ट्रेनवरून ते अर्ध्या पाऊण तासामध्ये पुलगावात येत आहे. म्हणून सर्वांना शांतता राहा आणि आपल्या
शांत राहा, इथं राहा, शांत शांत राहा.
तयारी करा बस. कोणी वादविवाद करायचा नाही. आपल्याला कारवाई पाहिजे, ते झालेली आहे आणि अर्ध्या पाऊण तासामध्ये अटकही होणार आहे. 100% कायदेशीर प्रोसेस होईल.
मित्रांनो, ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा घेऊन येणार मी खास बातमी. तोपर्यंत तुम्ही बघत राहा WH news. Like, subscribe करण्यास विसरू नका आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद, नमस्कार.